त्याचं एक उदाहरण तुम्हाला देतो, म्हणजे बाकीचं जास्त सांगायची गरज नाही. आम्ही पोलीस मित्र संघटनेचं काम करता करता अनेक आम्ही कार्यक्रम घेत असतो, काही उपक्रम राबवत असतो. गेल्या काही वर्षापूर्वी आपल्या पुण्यामध्ये आणि पुणे जिल्ह्यामध्ये भयंकर उन्हाळा झाला होता. अगदी 42-43 डिग्रीच्या वरती टेम्परेचर गेलं होतं आणि शासनाने आदेश दिला होता की अलर्ट केलं होतं की बाहेर पडू नये. त्यावेळी आम्ही ठरवलं की जे ज्या पोलीस स्टेशन, जे ट्रॅफिक पोलीस आहेत, चौकात, आता ह्या कठीण काळात जे ते काम करतात त्याच्यापेक्षा त्यांचं खूप अधिक चांगलं काम करतील. महत्त्वाचा आहे त्यांच्या घराचा प्रश्न. त्यांना जर चांगली घरं दिली, चांगली म्हणजे आपली फार अपेक्षा नाही त्यांची, की एक राहतील असे 2 BHK flat, पोरं बाळ राहतील असे, चांगलं पाणी, लाईट, असे एक.